नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
त्याचा नेमकं निवडणुकीचं निवड स्थानिक स्वराज्य निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. नेमकं शिंदे गटाची या अंबड शहरामध्ये नगरपालिका काय भूमिका असणार आणि काय विजन असणार?
आम्ही अंबड मतदारसंघात जे नगर परिषदचे निवडणूक आहे ते आम्ही आमदार हिकमतदादा उढाण आणि आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांच्या नेतृत्वात अंबड शहरात संपूर्ण पॅनल नगराध्यक्षसहित लढणार आहोत.
म्हणजे तुम्ही महायुतीसोबत जाणार नाही का?
महायुतीसोबत जर आमची सीटं जेवढी आमची मागणी आहे तेवढी जर आमची मान्य केली तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ, नसता आम्ही स्वबळावर लढणार.
तर आताच आमदार घनसावंगीच्या आमदारांनी तुमची बैठक झालेली आहे निवडणुकीसंदर्भामध्ये, दादाची तुमची बैठक झाली, काय नेमकं त्या बैठकीमध्ये चर्चा झाली?
आमदार हिकमत दादा उढाण यांनी अंबडच्या नगर परिषद संदर्भात आम्हाला अशी सूचना दिलेली आहे की आपल्याला अंबड शहराचा विकास करायचा आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला निवडणूक लढवायची आहे. आम्हाला दादांनी अशी सूचना दिली की आपण सक्षमपणे बावीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार हे दोन्ही आपण तयार करा आणि नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सर्व शिवसैनिकांना तयार करा.
आता आमदार नारायण कुचे साहेब यांनी बावीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष हा महायुतीचा येणार आहे असा दावा त्यांनी केला.
आता ते पुढं घोडा मैदान सामने रहेंगे, देखते हैं क्या होगा तो.
त्यामुळे आपलं
मुस्तकीम पटेल, आमदार हिकमत दादा उढाण मित्र मंडळाचा जिल्हाध्यक्ष आहे.